गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या मी यूट्यूब चॅनल छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. काय उठ उठ बघा कुठं जाऊन बसले पिल्लू. ती मस्ती करते ना म्हणून तिला मी कपाटावर बसवले. आता ती मला म्हणते उतर उतर खाली उतर, म्हणजे खाली उतरलं तिला मस्ती करायला मिळते. तर नक्कीच सांगा तुमचा नाश्ता, चहा नाश्ता वगैरे झाला की नाही? एक नाही बघा कशी बघते माझी प्रणय बी. आहे की नाही प्रणय? हाय कर, हाय. चहा झाला का विचार? चहा झाला का विचार झाला? चहा झाला का विचार? उतरायसाठी बघा कशी करते. तिला खाली उतरायचं होतं बरं का. कुणाला फोन लावते? कुणाला फोन लावते? फोन कुणाला लावते का? नाही का असं म्हणजे वरती बसले ना कपाटावर तर कोंडल्यासारखं होतंय, खाली उतरलं की जरा आजाद पंची होतंय आहे की नाही? तर झालं का तुमचं चहा नाश्ता वगैरे सांगा नक्कीच. आमचं सगळी कामं आवरली. चला म्हटलं एक छोटासा ब्लॉग करूया, एक छोटासा ब्लॉग टाकूया. आताच मी आले संभवला शाळेत सोडून. सो तुमचं काय चाललंय नक्कीच सांगा. शाळेत नाही, सॉरी, क्लासला सोडून आले आता मी. आता क्लासला सोडून आल्यानंतर आता परत मला जायचं आहे बारा वाजता परत शाळेत सोडायला संभवला. बारा वाजता शाळेत सोडायचं, परत दोन पन्नासला घेऊन यायचं, अशी आमची ड्युटी चालू आहे. सगळ्या गोष्टीचं मॅनेजमेंट करायला लागते मला, काय करणार. असं वाटतंय मला एकदा एकदा तर तिला एवढा कंटाळा यायला लागला ना. तुम्हाला काय सांगू, कामाचं कामाचं तर आहे, पण ड्युटी पिल्लूला कोण घ्यायला असतं ना मग काय वाटत नाही, नो टेन्शन. पिल्लूला कोण घ्यायला असतं ना मला काहीच वाटत नाही बरं का. म्हणजे कसं माणूस बाहेरची कामं पण करतो, मुलांना सांभाळाय, मुलांना सोडायचं आणायचं. आणि आज सांगा माझा आजचा लुक कसा वाटतोय नक्कीच सांगा. <laughs> की माझे सगळे भाऊ सगळ्या बहिणी म्हणतात की मयुरी तू रडायचं नाही, हसत राहायचं, तू रडलेलं आम्हाला आवडत नाही. म्हणजे सगळे माझ्या म्हणजे माझ्या भाऊ माझे भाऊ कमेंटमध्ये सांगतात मला, सगळ्या भाऊ सगळे भाऊ सगळ्या बहिणी माझ्या कमेंटमध्ये सांगत असतात मयुरी रडायचं नाही, कितीही मोठा संकट येऊ दे, कितीही काही असू दे, तरी आम्ही तुला आहोत, तुझ तुझ्यासाठी तुझ्या पाठीशी आम्ही कायमच राहणार आहोत, तर तू अजिबात डगमगायचं नाही. ह्या सगळ्या बहिणी, आम्ही सगळ्या बहिणी, आम्ही सगळे भाऊ तुझी साथ कधीच सोडणार नाही. तर माझ्या सगळ्या भावांना आणि माझ्या सगळ्या बहिणींना सांगण्याचं तात्पर्य म्हणजे खरंच तुम्ही आहात म्हणून मी आहे, तुमच्या साथ, तुमचा सपोर्ट, तुमची साथ आहे म्हणूनच मी मस्त ताटमानेने जगते आणि खूप छान वाटतंय मला.
पिल्लू मला सारखी त्रास देते बघा. कोणाला फोन लावतेस? कोणाला लावतेस? थांब थांब थांब, तुला लावून देऊ का गाणी मी? तो आहे जुना मोबाईल, त्याच्यावरती गाणी लावून देते तिला. जा बस तिथं, बस खाली, बस खाली, बस बस खाली. हाय का कशी फिरते बघा, कशी कशी कसं चाललंय तिचं. मोबाईल हातात आहे हाय का बघ कशी बसली बघ ना, मला हसायला येते. सरळ बस की, सरळ बस. आजकालच्या मुलांना किती समजते बघा, बघितलं का? प्रणवी सरळ बस ना. आली बघा, आली आली आली. हा नाही नाही, तू तुझं काम कर, जा उठ. काय सारखं सारखं घालवतेस आणि सारखं सारखं येतेस सांगायला. चल निघ, जा बस तिकडं. तर माझ्या भावांचं आणि माझ्या बहिणींचं फुल सपोर्ट आहे मला आणि वाट बघत बसतात, कधी बाबा ताई आमची लाईव्ह येते, कधी आमची ताई लाईव्ह येते, अशी वाट बघत बसतात. तर मी येतेच नक्की लवकरच. माझ्या भावानं, माझ्या बहिणीनं, सगळी माझी यूट्यूब फॅमिली, मी येतेच लाईव्हला. <laughs> तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमध्ये मी एवढे खूप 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 खुश आहे खुश आहे बरं का. वाईट लोकांकडे लक्ष नाही द्यायचं असं ठरवलं आहे मी. आणि मला राग येतो म्हणजे बिनकामाचा जर कुणी असा त्रास दिला ना, मग मला राग येतोच येतो, असं आहे. बिनकामाचा कोणी त्रास दिला ना तर मला रागच येतो बरं का. बिनकामाचं कोणी शिव्या घातल्या ना तर मी ते सहन करत नाही, मला नाही आवडत ते बरं का. त्या दिवशी कालच एक व्हिडिओ टाकला, सगळ्यांच्या कमेंट, सगळ्यांच्या म्हणजे काही लोक चांगलं वाईट पण बोलतात, काही लोक चांगले पण बोलतात. तर जसा व्हिडिओ असतो तसं ॲक्शन करायला लागते बरं का. थोडं बोर असेल तर थोडी बोर ॲक्टिंग करायला लागते, थोडा रडण्याचा व्हिडिओ असेल तर थोडं रडण्याची ॲक्टिंग करायला लागते. आणि मी सिरियसली रडत नव्हते. कुणासाठी रडायचं सिरियसली? कोण आहे आपलं रडायला? कुणासाठी रडायचं? हसून जगायचं, रडायचं नाही, मस्त मजेत राहायचं असं ठरवलं आहे मी आता. ज्या आपल्याला व्यक्ती सोडून मजेत राहतात त्या आपण का राहायचं दुःखात, बरोबर की नाही? आपण का दुःख सहन करायचं? आणि मी तर मस्त चांगली दोन पोरांना घेऊन सगळं संघर्ष करते. आणि का म्हणून कोणाचं देणं नाही घेणं नाही काय नाही. माझं एवढंच की आता मी माझी पिल्लू लहान आहे म्हणून, छोटी आहे म्हणून मी मस्तपैकी जॉब केला असता.
पुण्याला मुंबई ठिकाणी असते ना, मस्तपैकी जॉब केला असता. तो एका मुलाला, एक मुलं असताना तर मी संभवला म नाही का, संभव लहान होता तेव्हा मी संभवला शाळे ह्याच्यात डे केअरमध्ये पाळणाघरामध्ये ठेवून मी जॉबला जॉबला जायची पुण्याला. एक वर्षाचा होता ना संभव, तेव्हापासून मी ठेवायची पाळणाघरात आणि तेव्हापासून जात होते. मग मी जॉब क डब्बे सकाळी सगळे कंपनीचे डब्बे, त्याच्या पप्पाचं वगैरे सगळे डबे डब्बे सगळं काम आवरून आठ वाजता संभवला सोडायची तिथं पाळणाघरात आणि जायची. संध्याकाळी सात आठ वाजता घरी यायची मी. संभवला सवय लागली त्या ताईंची, तर परत काय तो माझ्याबरोबर यायला तयार नसेल. संध्याकाळी मी आणायला गेली तर यायला तयार नाही. मी दूट ओव्हर टाईम पण करत बसायची साडेसात वाजेपर्यंत. मग साडेआठ वाजायचे मला घरी येईपर्यंत. तर आता कसं झालं आहे, आता पिल्लू माझी लहान आहे आणि पिल्लू लहान आहे आणि संभव शाळेत जातो, त्यामुळे मी जॉब केला तरी माझी धावपळ होणार सगळ्या गोष्टीची. इकडं पिल्लूला कोण बघणार, इकडं संभवला शाळेत कसं सोडणार, कारण की बाराची शाळा आहे आणि जॉबचं टायमिंग माहिती आहे तुम्हाला कसं असतं ते. त्यामुळे कुठल्याच गोष्टी ॲडजस्ट होत नाहीत त्या. आणि घरी कोणतरी असतं ना तर बाबा ठीक आहे, संध्याकाळी सुटला शाळेतून तरी कोणतरी आणेल. आणि कसं कसं आहे, संध्याकाळी जर मला एखाद्या वेळेस नाही लवकर यायला जमलं, संभवला सव्वा पाचला शाळा सुटतेच, पाच प पाच वाजून पंधरा मिनिटांनी शाळा सुटते सुटते. कधीतरी शनिवार असतो, शनिवारची कधीतरी बारा ते दोन पन्नासची शाळा असते. कधी काय कार्यक्रम असते, कधी कधी सकाळी सात वाजता सोडावं लागतं, तर कधी अकरा वाजता आणावं जावं लागतं, कधी अकरा वाजता सोडावं तर कधी दहा वाजता बारा वाजता आणावं लागतं. असं काही टायमिंग नसतो. शेवटी शाळा आहे ते, जसं आहे तसं. तसं मला एवढं ॲडजस्ट होणार नाही ना जॉब करायला लागले तर. तसं आहे. आणि पिल्लूचं तर पिल्लूचं तसं. आणि गावा ठिकाणी कसं आहे मित मित्रांनो, गावा ठिकाणी कामं नाही एवढी, घरकामं पण मिळत नाही. शहरा ठिकाणी कशी, आता मी समजा घरकाम केला पिल्लू लहान आहे म्हणून, ही ना हे हिचा लय त्रास आहे बघा.
Coco.
दर आता कसं झालं आहे की पिल्लू लहान आहे, त्यामुळे मला काहीच करता येत नाही काम, काहीच नाही. कोणतरी घरी असतं ना तरी मी बिनधास्त बाहेर गेले असते थोडं जॉबसाठी. आणि पुण्या ठिकाणी शा मुंबई ठिकाणी कसं आहे की घरकाम करून पण छान राहता येतो, म्हणजे मुलांकडे पण लक्ष जातो, मी तिला घेऊन पण गेली असते तिथं. आणि संभवला पण शाळेचं बघितलं असं, ॲडजस्ट केलं असतं. पण गावा ठिकाणी घरकामाचं नाही आहे.
गावा ठिकाणी नाही आहे तसं. गावा ठिकाणी घरकाम केलं ना तर महिन्याला दोन हजार, तीन हजार, चार हजार काहीच होत नाही त्याच्यामध्ये, काहीच होत नाही. उगाच ती धावपळ करायची आणि काहीच होत नाही बरं का. कंपनीचं कसं आठ तास असतं, पण चांगलं पण असतं. आणि घरकाम पुण्या ठिकाणी, मुंबई ठिकाणी चांगलं आहे. जरी मुलांना सांभाळायचं तरी मी आता मी ठरवलं होतं पुण्याला राहायचं, बोर्ड लावायचं बाहेर, मुलांना इथे मुलांना सांभाळलं जाईल म्हणून. आणि चला चार आधी चार पाच मुलं तरी एका मुलाला दहा हजार रुपये, काही ठिकाणी पाच हजार, काही ठिकाणी दहा हजार असे घेतात. भरपूर झाले की मग पाच सहा मुलं सांभाळली तरी मला ना. रूम भाडा पण जातं आहे, सगळंच होतं आहे. ते चाललं आहे, बघूया आता. जर आपल्या चॅनलचं काम झालं व्यवस्थित तर मग चाललं आहे माझं. काय पुण्याला माझे भरपूर जण आहेत ओळखीचे, तर म्हटलं बघूया रूम बिम बघून मी काय बघू शकते. रूम मी सगळे फिरलेली आहे पुण्यामध्ये, तर एवढं काय नाही. ए तुलाही त्रास देऊ नको, आणि तर तुला मी फटके दे ना काय, तुलाही प्रमाणाच्या बाहेर त्रास द्यायला लागली बरं का. बघूया काय होतं एकदा चॅनलचं काम झालं ना तर टेन्शन आहे. म्हणजे कसं एकदा रुटीन लागते प्रत्येक गोष्टीची. मी तोपर्यंत थांबले म्हटलं आणि मग जायचा विचार चालला आहे पुण्याला. म्हटलं जॉब बीब करा, तोपर्यंत पिलू पण थोडी मोठी होते पुढच्या वर्षीपर्यंत, म्हणजे आता पुढच्या वर्षीपर्यंत दोन वर्षाची होईल पिलू माझी, समजदार होईल. बघूया मग काय करायचं. पिलूचंच थोडं मला वाईट वाटतं, दुसरं काय नाही. माझ्या लहान मुलीचंच मला वाईट वाटतं जरा. म्हणजे कसं तिला कोणाचं आईशिवाय आणि भावाशिवाय कोणाचं प्रेम नाही मिळालं पिल्लूला माझ्या, माहिती आहे का. संभवला थोडं तरी मिळालं, म्हणजे संभवला मिळालं भरपूर जणांचं, माझ्या पिल्लूला नाही मिळालं कोणाचं प्रेम. तर नाही नसू दे, मिळू दे, नको मिळू दे, मी कोणाची अपेक्षा करत नाही. तिची आईच तिच्यासाठी सर्व हे आहे. आई हाच तिचा स्वर्ग आहे. आणि आई मी जोपर्यंत आहे तोपर्यंत माझ्या मुलीला मी काहीच कमी पडून देणार नाही. मला मी स्वतः जशी राहते तशी माझ्या मुलीला पण ठेवत असते. मला पण वाटतं, मला मुलीलाच नाही मुलाला पण, मला असं वाटतं दोन्ही मुलं माझी व्यवस्थित छान राहावी, खायला प्यायला नसेल चालेल पण व्यवस्थित. आणि माझ्या मुलांना पहिल्यापासून व्यवस्थित ठेवते मी. सगळी लोकं मला म्हणत असतात गावाकडची पुण्यापासून राहत आली की मुलांना खूप छान ठेवते, तर मुलांना मी खूपच छान ठेवते. असं नाही की मी माझ्याकडे लक्ष देते, माझं घर पण छान असतो, मी पण व्यवस्थित राहते आणि माझी मुलं पण छान असतात बरं का. असं नाही बाबा स्वतःच मस्तपैकी राहते आणि मुलांना कसे पण ठेवते. माझी मुलं आत्तापर्यंत कधी घाण राहिलीच नाही. इथं इकडून शेंबूड पुसतात, इकडून शेंबूड पुसतात, म्हणजे खूप छान ठेवलं आहे मी, सगळ्या गोष्टी हँडल करून ठेवल्यात.
कारण की शेवटीला मुलं तर आपलं सर्वस्व आहे, असं आहे. जास्त मुलांपेक्षा जास्त करून मुली. त्या दिवशीची घटना ऐकून खूप मला तर एवढं भरून आलं होतं ना, काय सांगू त्या दिवशी. किती पण कोणाची तरी मुलगी असेल, नाही करू असं कुणाच्या मुलीच्या बाबतीत. काय वाटलं असेल त्या मुलीला, का एवढा अत्याचार करायला लागला तुम्ही लोकांनी? का आपण समजूत घ्या, समजून सांगा. शेवटी काय आहे पर्याय सांगा. आज ह्यानी त्याला मारलं, त्याने तिला मारलं, ते जाणारच जेलमध्ये, बसणारच, त्यांना पण शिक्षा आहे, असली आहे, अशी नाही तशी. काय उपयोग आहे शेवटीला? ते तिथे जातेच मरून. तो तर म जो जिचं जिचं खोही केलं तिथे मरून जाते, मग पाठीमागे राहिले यांची त्यांना तर त्यांना सुटका नसते ना, बरोबर की नाही? तर सुधरा, सगळ्यांनी सुधरा. अजून पण कुणाला कसं बोलायचं, कुणाला काय करायचं काय नाही, सुधरा. हे आयुष्य पुन्हा पुन्हा नाही आपल्याला. हाय हसून जगा मस्तपैकी आणि दुसऱ्याला पण जगू द्या, बरं का. तुम्ही दुसऱ्याचं वाईट करून, बाबा तुमचं ह्याचं वाईट करून मी काहीतरी कमवून घेऊन जाणार आहे बरोबर, तर ठीक आहे बाबा, करा बाबा ह्यांचं वाटोळं करा, ह्यांच्या मुलांचं वाटोळं करा आणि घेऊन चला. ते त्या दिवशी नाही का मला कोण एक आली होती मला म्हणते कशी मुलांना शिकवतेस, कसं मोठं करतेस. तर मी माझ्या माझी मुलं शिकली नाही किंवा मोठी नाही झाली तर तुला बरं वाटणार आहे का? जेवढं काय माझ्या मुलांसाठी मी कमवून ठेवून तेवढं घेऊन जा, बघ बरं तुला देतो का कोण? कोणीच देणार नाही, कोणीच नाही. तुला उपयोग पण नाही, तुला फायदा पण नाही. कशाचा गर्व रे आपल्याला, कशाचा? मातीच होत असते आपले. मेल्यानंतर आपल्याला कोण विचारत पण नाही. मेल्यानंतर जेव्हा आपण हॉस्पिटलमध्ये असतो ना तेव्हा काय लोकं विचारतात, अरे बॉडी कुठं, बॉडी कधी येणार आहे, बॉडी कुठून आली, असं विचारतात. मी त्या तुमचं नाव घेत नाही बाबा, ते निखिलची बॉडी आली का रे, त्याची बॉडी आली का, असं नाही. बॉडी कुठून आली म्हणतात, नाव आणि आवाजच मारत नाही. अरे दोन मिनटासाठी तुमचं नाव नाव लागत नाही, विचार करा तेव्हा पण बॉडी पडतं, बॉडी हा नाव पडतं तुम्हाला. तर गर्व कशाला, अहंकार कशाचा तुम्हाला? एक ना एक दिवस सगळं मातीतच जाणार आहे रे दादानो. कमवाल ते काय, तर शिल्लक कमवा, चांगली माणसं कमवा, चांगले शब्द ठेवा. हां, तुम्ही जर चांगले वागलात ना समोरच्या माणसाचा पण शब्द चांगले येतात, आणि तुम्ही जर वाईट बोला तर समोरच्या माणसाचे पण वाईट शब्द येतात, लक्षात ठेवा. कारण की कुठपर्यंत माणूस सहन करणार आहे, कुठपर्यंत करणार? सहनशक्तीला पण काहीतरी मर्यादा असते, आहे की नाही? स्वतःच बोलायचं आणि स्वतःच म्हणणार आम्ही चॅनलला असं धोका देऊ आमचं, द्या की बाबा ना. चला तर भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye.